चला मंडळी, आज आपण पाहणार आहोत संपूर्ण श्रावण मास विशेष बिना कांदा लसूणची थाळी. तर मंडळी, श्रावणी सोमवारी नैवेद्याची थाळी तुम्ही अशी बनवू शकता. तर मंडळी, आपण जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी पंकिता पाटील तुम्हा सर्वांचे माझ्या स्वाद आगरी कोल्यांच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला तर मग आपण आता नैवेद्याच्या तयारीला सुरुवात करूयात. आपण गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. कुकर मग गरम करत ठेवलेला आहे. आता त्याच्यात आपण दोन टेबलस्पून तेल ॲड करत आहोत. आपण कुकरमध्ये डाळ शिजत लावणार आहोत. डायरेक्ट फोडणी देऊन डाळ शिजत लावणार आहोत. आता आपण फोडणीसाठी राई आणि जिरे यूज करत आहोत. आपण बिना कांदा लसूणचं जेवण बनवत आहोत, त्यामुळे आपण फक्त राई जिरीची फोडणी देत आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण जरासं हिंग टाकत आहोत. त्याच्यानंतर मिरची ॲड केली. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात तेलात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आपण बारीक कापलेला टोमॅटो टाकूयात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता आपण त्यामध्ये हळद ॲड करूयात एक चमचा. बघू शकता, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आपण मुगाची डाळ वापरतोय. मुगाची डाळ मी एक तास आधी भिजत ठेवलेली होती, ती आता मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. लवकरात लवकर होणारी थाळी आहे, त्यामुळे मी डाळ कुकरला लावत आहे. बघू शकता तुम्ही, थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. मी एक चमचा मीठ ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि सर्व मिश्रण एकदा मिक्स करून घेत आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि तीन सीट्या घेऊयात. त्यानंतर डाळ आपण शिजलेली टोपात काढून घेतलेली आहे आणि वरून आपण ओलं खोबरं टाकत आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. ओलं खोबरं मी किसून घेतलेलं होतं, ते वरून मी डाळीत टाकत आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली डाळ झालेली आहे. आपण आता भाजीची तयारी करूयात. कढई आपण गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तेल ॲड करूयात. तेल ॲड केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये सुद्धा राई आणि जिऱ्याचीच फोडणी देणार आहोत, कारण की आपण बिना कांदा लसणाची थाळी बनवत आहोत. बघू शकता तुम्ही, आता आपण जिरं टाकलेलं आहे, त्यानंतर राई टाकलेलं आहे. आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हिंग टाकूयात. त्यानंतर आपण बारीक चिरलेली मिरची घेतलेली होती, तीसुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. एक चमचा हळद ॲड करूयात आणि दोन चमचे आपला स्पेशल आगरी कोळी मसाला ॲड करूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आपण वाटाणे आणि शेंग्याची भाजी करणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये शेंगा आणि वाटाणे ॲड करूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. शेंगा आणि वाटाणा शिजेपर्यंत आपण वाफेवर पाणी ठेवून शिजवून घेऊयात. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करूयात आणि वाफेवर शिजायसाठी ठेवून देऊयात.
बघू शकता तुम्ही भाजीला कलर केवढा छान आला आहे. ताटावर पाणी ठेवून झाकण देऊयात आणि वाफेवर शेंगा आणि वाटाणे शिजत ठेवूयात. आता आपण एकदा बघूयात कितपर्यंत शिजत आलेलं आहे. थोडंफार शिजलेलं आहे, थोडंफार अजून शिजायचं बाकी आहे. आपण थोडंसं ताटावरचं पाणी त्याच्यात टाकूयात. आता आपली भाजी थोडीफार शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चॉप केलेले टोमॅटो ॲड करूयात. आणि चवीनुसार आपण मीठ ॲड करूयात भाजीमध्ये. आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं ॲड करूयात, तीन ते चार टेबलस्पून. सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, भाजून त्याचं मी वाटून घेतलेलं आहे आणि ते मी त्याच्यामध्ये ॲड करत आहे. जास्त प्रमाणात पण नाही ॲड करायचं आहे. मी चार चमचे ॲड केलेला आहे. बघू शकता तुम्ही. आता मी सर्व मिक्स करून घेत आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही. आता आपण पुन्हा एकदा ताटावर झाकण ठेवून आपण पाच मिनिटाची एक वाफ काढून घेऊयात. पाहू शकता तुम्ही आपली भाजी झालेली आहे शेंगा आणि वाटाण्याची. वाटाणे पण शिजलेले आहेत आणि शेंगा पण शिजलेल्या आहेत. व्यवस्थित अशी छान अशी भाजी झालेली आहे. आता आपण फायनल त्याच्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. बघू शकता भाजीला कलरसुद्धा छान आला आहे. तर चला मंडळी, आपण दुसऱ्या भाजीची तयारी करूयात. आपण गॅसवर छोटंसं टोप गरम करत ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बटाट्याची उसळ करायची आहे. एक चमचा मी तेल ॲड केलेला आहे. फोडणीसाठी राई टाकलेले आहे. त्यानंतर मी जिरं टाकत आहे.
कढीपत्ता ॲड करूयात आणि बारीक चिरलेली मिरचीसुद्धा ॲड करूयात आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिरची थोडीशी शिजवून घेऊयात. थोडी मिरची करपल्यामुळे आपल्याला तिखटपणा कमी लागतो. थोडीशी मिरची लालसर करून घेऊयात. आता आपली मिरची बऱ्यापैकी शिजलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये हळद टाकूयात एक चमचा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक चमचा मीठ टाकूयात, मिक्स करून घेऊयात. आणि आपण बटाटे बॉईल करून घेतलेले होते ते आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूयात. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊयात.
व्यवस्थित भाजी मिक्स करून घेऊयात. आता आपली भाजी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आपण त्याच्यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आणि झाकण देऊन एक पाच मिनिटाची वाफ काढून घेऊयात. तर मंडळी बघा, आता आपली ही भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही, छानपैकी अशी मस्त रेडी झालेली आहे. तर चला मंडळी, आपण आता नेक्स्ट रेसिपीची तयारी करूयात. आता आपण खीरची तयारी करायला घेऊयात. खीरसाठी आपण छोटंसं टोप गरम करत ठेवलेलं होतं, त्यामध्ये आपण एक चमचा तूप ॲड केलेला आहे. तूप मेल्ट झालेलं आहे. आता आपण त्याच्यात बारीक घेतलेली शेव ॲड करूयात. शेव व्यवस्थित भाजून घेऊयात तुपात आपण. ॲक्च्युली ती भाजलेलीच असते, पण आपण थोडीफार अजून भाजून घेऊयात. ती खायलासुद्धा छान लागते, सुंदर लागते. बघू शकता आपली शेव भाजून झालेली आहे.
आता आपण त्यामध्ये गरम केलेलं दूध ॲड करूयात छानपैकी. दूध आणि शेव व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. आपल्याला लागेल तेवढ्या प्रमाणात साखर ॲड करायची आहे आणि बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या खीरला उकळी आलेली आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकलेली आहे. थोडीशी घट्ट होईपर्यंत आपण उकळून घेऊयात. आपल्याला जास्त पातळ पण नाही ठेवायची, मीडियम ठेवायची आहे. बघू शकता आता आपली खीर रेडी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी केसर घातलेला आहे थोडंसं. केसरमुळे खीरला कलर थोडंसं चेंज होतो. बघू शकता आपली खीर रेडी झालेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपले सगळं जेवण रेडी झालेलं आहे. तर आता आपण नैवेद्याची तयारी करूयात, म्हणजे पानावर नैवेद्य काढूयात. तर चला मग मंडळी, आपण सर्व बनवलेलं नैवेद्य एका पानावर काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपली श्रावणी सोमवारची नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.